नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. महायुतीच्या मंत्रिमंडळात बऱ्याच नव्यांना संधी देण्यात आली आहे. त्यात भाजपा नंबर भाजपाचा नंबर पहिल्या क्रमांकावर आहे. कोकणातून आमदार nitesh rane यांचीही कॅबिनेट मंत्रिपदी वर्णी लागली आहे. nitesh rane हे आपल्या क्र आक्रमक स्वभावामुळे आणि कट्टर हिंदुत्ववादी भूमिकेमुळे ओळखले जातात. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, आमदार आदित्य आदित्य ठाकरे आणि खासदार संजय राऊत यांना ते सातत्यानं लक्ष्य करताना दिसतात. आता मंत्री झाल्यावर nitesh rane यांनी संजय राऊत यांना इशारा दिला आहे. व्यवस्थित तोंड उघडावे, सगळ्या गोष्टींवर आमचं बारकाईने लक्ष आहे, अशी वॉर्निंग nitesh rane यांनी संजय राऊत यांना दिली आहे. ते नागपूरच्या विधिमंडळाबाहेर प्रसारमाध्यमांशी संवाद साधत होते. मंत्री झाल्यानंतर संजय राऊतांनी शुभेच्छा दिल्या का, हा प्रश्न विचारल्यावर nitesh rane म्हणाले, महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाला शुभेच्छा द्याव्यात एवढं संजय राऊत आणि त्यांच्या मालकांचे म्हणजे उद्धव ठाकरे यांचे मन मोठे नाही. आम्ही त्यांना एकोणचाळीस वर्ष झालं ओळखत आहे. अशा लोकांच्या शुभेच्छा आम्हाला नको आहेत. त्यांनी संजय राऊत यांनी फक्त महाराष्ट्रात नीट वागावे, व्यवस्थित तोंड उघडावे, सगळ्या गोष्टींवर आमचं बारकाईनं लक्ष आहे. सरकार आमचं आहे, कुणी महाराष्ट्राकडे वाकड्या नजरेनं पाहिले तर प्रहार करण्यासाठी आम्ही तयार आहोत, अशी भूमिका nitesh rane यांनी व्यक्त केली आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूया आता पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.